मैत्री दिनानिमित्त आपल्या सर्व प्रेक्षकांना मनापासून शुभेच्छा. आजचा आपला विषय आहे मैत्री व बुद्ध धम्मामध्ये त्याचे अनन्यसाधारण असे महत्त्व. मैत्री या शब्दालाच पाली भाषेत मेत्ता असे संबोधले गेले आहे. मेत्ता ही भावना आपल्या प्रत्येकाच्या मनात आहे. मैत्रीने सगळे जग जिंकता येते असा उपदेश भगवान गौतम बुद्धांनी केलेला आहे. हा उपदेश त्यांनी जवळपास दोन हजार ते पंचवीसशे वर्षांपूर्वी केलेला होता. यामधून ते आपल्या लोकांना आपला उपदेश करत होते आणि मैत्रीचे महत्त्व पटवून देत होते. आपल्या धम्मामधून किंवा पंचशिलाच्या मार्गातून, अष्टांगिक मार्गामधून त्यांनी मैत्रीचे महत्त्व आपल्याला सांगितलेले आहे. मैत्री म्हणजेच मेत्ता ही एक वैश्विक भावना आहे. यामध्ये फक्त आपले मित्रच नाही तर आपल्या शत्रूंनाही आपण आपलेसे मानावे असे गौतम बुद्ध सांगतात. प्राणीमात्रांवर दया करणे हा सुद्धा त्यांचाच एक उपदेश आहे. सगळे सोयरे, नातेवाईक, मित्रमैत्रिणी, प्राणीमात्रांवर दया करणे हा त्यांचा संदेश आपण आजही पाळत आलेले आहोत. त्यांच्या जीवनातील एक प्रसंग म्हणजे जेव्हा त्यांचा चुलत भाऊ देवदत्त याने हंसाची शिकार केली आणि हंस जखमी होऊन खाली पडला. त्यावेळेला गौतम बुद्ध व त्यांचा भाऊ देवदत्त यांच्यामध्ये जोराचे भांडण सुरू झाले. त्या भांडणामधून असे निष्पन्न झाले की हा हंस कुणाचा, शिकार केली त्याचा की ज्या व्यक्तीने त्यावर औषध उपचार केले आणि त्याची काळजी घेतली, त्यावर दया माया दाखवली, हा हंस त्याचा, असे भांडण त्या ठिकाणी होऊ लागले. तेव्हा राजा शुद्धोधन यांच्याकडे त्यांनी न्याय मागण्यासाठी पुढाकार घेतला आणि त्या ठिकाणी राजा शुद्धोधन यांनी असा उपदेश केला की मैत्री म्हणजेच दया, करुणा ज्या व्यक्तीमध्ये असेल तो व्यक्तीच ह्या जगाला शांततेचा संदेश देऊ शकतो आणि मैत्रीमुळे आपण राग, लोभ, मत्सर यांसारख्या नकारात्मक भावनांवर मात करू शकतो व त्यावर विजय मिळवू शकतो. यामुळे आपले सामाजिक संबंध, ज्याला आज आपण सोशल लाईफ म्हणून ओळखतो किंवा इंग्रजीत ज्याला सोशल लाईफ असं म्हणतात, त्यामध्ये आपण आपले नाव कमावू शकतो व लोकांमध्ये आपली एक चांगली प्रतिमा तयार करू शकतो.
त्यासोबतच आपल्यामध्ये करुणेची व दयेची भावना ही मेत्ता या भावनेमुळेच निर्माण होते. जर आपल्या आतमध्ये करुणा, दया व मेत्ता यांसारख्या गोष्टी असतील तर त्यामुळेच लोकांवर त्याचा प्रभाव पडणार आहे व तुम्ही जे द्याल तसेच तुम्हाला मिळेल असाही उपदेश भगवान गौतम बुद्ध यांनी केलेला आहे. जर तुम्ही दुसऱ्यांना प्रेम, मैत्री, करुणा, दया यांसारख्या भावना द्याल तर तुम्हाला त्या बदल्यात त्याच भावना पुन्हा मिळतील. मैत्री किंवा मेत्ता यामध्ये वैश्विक भावना याला यामुळे म्हटलं आहे कारण ती भावना ही फक्तच तुमच्या आमच्यापुरती मर्यादित नसून ती प्राणीमात्रा किंवा निसर्ग, मग ते झाड असो किंवा कोणतेही प्राणी असो, त्यांवर सुद्धा दया करण्यासाठी भगवान गौतम बुद्ध यांनी उपदेश केलेला आहे. यामुळे आपले निसर्गावर प्रेम राहील व निसर्गाचेही आपण काही देणे लागतो ही भावनासुद्धा आपल्या मनात येईल, हाच त्यांचा उपदेश होता. मेत्ता या भावनेमुळे आपले मानसिक स्वास्थ्य हे सुद्धा चांगले राहते, कारण त्यामुळे आपले परस्परांशी संबंध हे चांगले असल्यामुळे व त्यामुळे आपल्या एकमेकांमध्ये राग, लोभ, मत्सर किंवा भांडणे यांचे प्रमाण कमी होते व त्यामुळे आपल्या मनाला एक शांती मिळते व प्रेमाची भावना ही आपल्या मनात निर्माण होते. यामुळेच भगवान गौतम बुद्ध यांनी बौद्ध धम्मामध्ये मेत्ता किंवा मैत्रीचे अनन्यसाधारण असे महत्त्व आहे असे सांगितलेले आहे. त्यांचे शिष्य आनंद हे सुद्धा त्यांच्यासोबत नेहमी होते. त्यांचे फार चांगले संबंध होते. त्यांची मैत्री ही आजही आपण ग्रंथांमध्ये वाचतो. भगवान गौतम बुद्ध हे नेहमी आनंदाला काही गोष्टी सांगायचे जे त्यांच्या मनात होत्या किंवा जे त्यांना सर्व भिक्खू संघाला सांगायच्या होत्या. यावरूनच आपण समजू शकतो की आनंदा व गौतम बुद्ध यांच्यामधील मैत्री संबंध हे फार छान होते व त्यामुळेच त्यांनी नकारात्मक भावनांवर विजय मिळवला. मैत्री किंवा मेत्ता या भावनेमुळे समाजात एक बांधिलकी निर्माण होते, ज्यामुळे आजकाल जे आपण बघत आहोत की जिथे भांडणे होतात, दरोडेखोरी होते, खून मारामाऱ्या होतात, या प्रकारची गुन्हेगारी वृत्ती लोकांमधून कमी होते व लोक हे एकमेकांवर प्रेम भावना निर्माण करू लागतात. ही मैत्रीची भावना ज जगातील सर्वात श्रेष्ठ अशी भावना मानली जाते. यामुळे समाजात एका प्रकारची शांतता निर्माण होते व आपल्यासाठी हे सामाजिक जीवन जगण्यासाठी अजून सुखकर होते, असा भगवान गौतम बुद्धांनी उपदेश केलेला आहे. यासोबतच आज वेळ झाली इथेच निरोप घेण्याची. आमचे असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या LOKJYOTI MARATHI चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.